राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या kalyan डोंबिवली जिल्ह्याच्या वतीने तसेच लक्ष फाउंडेशन Maharashtra राज्य व जगन्नाथ शिंदे यांच्या माध्यमातून kalyan पूर्व कोळसेवाडीत शनिवारी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. प्रचंड असा प्रतिसाद लाभलेल्या या मेळाव्यास विविध कंपन्यांनी आपला सहभाग नोंदविला. तीन हजारहून अधिक उमेदवार तरुण तरुणींनी या मेळाव्यात आपला लक्षणीय सहभाग नोंदविला. kalyan पूर्वेच्या नवनिर्वाचित आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांनी या मेळाव्याला आपली उपस्थिती दर्शवत तरुण उमेदवारांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या हस्ते निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले. उपस्थित रोजगार इच्छुक उमेदवारांना जगन्नाथ शिंदे यांनी पुढील उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शन केले. तसेच आलेल्या मान्यवरांनी जगन्नाथ शिंदे यांचा सत्कार केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी kalyan शहर डोंबिवली तर्फे मी सगळ्यांचे स्वागत करतो. मी विक्रांत जगन्नाथ शिंदे, एकशे बेचाळीसचा विधानसभा अध्यक्ष म्हणून मी ह्या कार्यक्रमाचं आयोजन आमच्या पक्षातर्फे केलेलं आहे. हा महारोजगार मेळावा इथं आमच्या विभागामध्ये चारही विधानसभेच्या उमेदवारांना नोकरी मिळावे या हेतूने आयोजित केला आहे. त्यामध्ये आमच्याकडे आत्तापर्यंत बावन्न कंपन्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आमचा इकडे दोन ते तीन हजार उमेदवारांना त्यांना उ- नोकरी देण्याचा मानस आहे. आत्तापर्यंत आमच्याकडे पाचशे ते सहाशे लोकांनी नोंदणी केली आहे, जी की वाढत जाऊन दोन हजारचं लक्ष आम्ही गाठू. तसेच आमच्याकडे दोन हजार लोकांना रोजगार मिळेल अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आमच्याकडे I T, आर्थिक, म बँकिंग, इन्शुरन्स, इन्फ्रा आणि मेकॅनिकल अशा सर्व क्षेत्रातल्या कंपन्यांनी सहभाग नोंदवला आहे. विविध क्षेत्रातल्या कंपन्या आमच्याकडे आल्यामुळे सर्वांना रोजगार मिळेल अशी खात्री आहे. उत्तरोत्तर हा कार्यक्रम आम्ही वा-, असाच नेऊ. आत्ता हा आम्ही मिक्स मेळावा आयोजित केला. इथून पुढे आम्ही महिलांसाठी, अ, विशेष असा कार्यक्रम आयोजित करू आणि kalyan पूर्व, पश्चिम, डोंबिवली, kalyan ग्रामीण आणि आपला हा जो विभाग आहे याची प्रगती होईल यासाठी आम्ही कार्यरत राहू. आमचे क-, kalyan जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय जगन्नाथ शिंदे यांच्यातर्फे नेहमीच असे कार्यक्रम आम्ही राबवत असतो आणि इथून पुढे अशीच आम्ही कार्यक्रम राबवत राहू. या संदर्भात अच्छा या कार्यक्रमामुळे आम्हाला आमची महिला आघाडी, आमचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सर्व यांचं उत्तम असं सहकार्य लाभलेलं आहे आणि ते आमच्या मागे असेच सदैव राहो अशी मी दे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
विशाल वाघमारे, janshakti, kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.